कोण लढवलं?
लालबागच्या राजाचं गणपती बनवलेला ना?
आता विचार.
ए!
हय मार, हय मारू का? हात फक्त सरकवू नका.
गेलो रे.
मार बघूया. नमस्कार मित्रांनो, VICKY GHADI YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज असं ती म्हणजे नारळी पौर्णिमा. तर सगळ्यात आधी तुमका सगळ्यांका नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आता मी आणि आयुष जातो ते म्हणजे आमच्या गावात जातो नारळ लढवसाठी. तर चला आता आपण जाऊया. बघा मित्रांनो, आयुष आणि आयुषच्या हातात पिशवी आहे नारळांची. आमचे दोघांचे नारळ त्याच्यात, नारळ आणि गुडगुडा. तर बघूया, आज आपल्यासोबत वेदू नाही, वेदू काहीतरी गेलो हा आणि उदय पण नाही. उदय इलो तर भेटाच आपल्याक. तर आता आपण बघूया. मित्रांनो, आता आम्ही खाली इलो रस्त्यावर. रस्त्यावर तर आमका कोण दिसत नाही हा. तर आता आम्ही पैलाडी जातो पहिले. गेलो. ए बाबू, बाजू करो. गेलो रे, गेलो रे.
तो गेलो.
होय, तो गेलो.
गेलो रे.
गेलो.
तेचोच गेलो. होय तो.
नारळ
नारळ तो येतो रे, खयचा गेला तो नारळ लढवतो आहे आधी.
नारळ
व्हिडिओ करू सांग दादा.
कुठे रे?
जा जा थंय जा.
कसो रो होय रो. हा.
हाताचे बोटा साकट.
बारको ना नारळ.
तो शुभमने त्या दिवस दिले टेंबावर गेलो तेव्हा.
गेलो रे.
कोणचं गेलो?
गेलो.
विघ्नेश.
हय तो गेलो विघ्नेश. आहे काय तुझी टिचकी मार. तुझो गेलो. आय आता दाखवू आधी. हा. भरपूर लढवलं.
लालबागच्या राजाचं गणपती बनवलेला ना?
मार बाबा, आता विचार दे.
अरे छावा माहिती टाकलं लावलेलो. गणपती राहतो ताबत होय.
असं का?
टाकला लावलेलो.
टॉर्च मारू नको.
तोच खय मारतो.
खाली कोण मारलं असलं तर.
नाही रे बाबा, तू माझा हात वाकवू नका.
उगाडलो.
तुझी मार टिचकी.
माझं उगाडलं.
हा, आता घेऊन ये जा अजून एक.
मित्रांनो, आता तुम्ही बघितलाच असतालाच आम्ही नारळ लढवत होतो आणि आता नारळ लढवून झाला, म्हणजे आता जेवचो टायमिंग झालो दुपारचो. मग जेवल्याच्या नंतर आम्ही परत नारळ लढवतलो, ते आपण तुमका बघूक गावतला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपल्यासोबत आयुषा, विघ्नेशा, साईश आणि दिव्येशा असे भरपूर जण होत. अजून होते ते घरात गेले. आता जेवल्यानंतर आपण भेटाया.
फक्त
गेलो.
गेलो तो.
नाही रे.
सो आवाज येता.
बारीक आहे ना.
बोटा फक्त बघ गाव तिथं.
गेलो वाटतं.
असा.
असं रे, लाल झाले घाट. गेलो.
तो गेलो.
नाही रे.
अजून तो गेलो.
गेलो.
तो गेलो.
नाही रे, थांब बघ.
काय रे?
माझं तितकी मार.
तसंच अरे तितकी नाही त्या ना ह्या नारळ.
तितकी मागाशी कणकणीत होती तुझं.
होय रे. आता गेलो.
गेलो आज.
अरे नाही रे बाबा, गेलो तर दिसतो तर तशीच आहे त्याची टिचकी.
अरे आवाज. होय रे होय.
लावून बघ. बघ. आत्ता गेलो.
आता गेलो हो बाजू.
हे घे.
काय नाही कळते बघ त्याका.
खाली धर, माझ्याच मारतात.
हा तो काय आणलेलो तो.
नाही.
हम्म.
बोटार माझ्या बसली.
फिरवू नको हा.
तरी बोटा गावतली.
वाटा गावते ना. गेलो. आत्ता गेलो. येतो.
ती त्याच्याकडे दे.
मारताय
नाही
हळू मार, बोटा गाव तिथं बघा फक्त.
नाही रे.
आयडिया करायचं काय म्हणजे किती फाटकून
गेलो. हा.
ह्यो गेलो थांब. आता आम्ही घराक जायत होतो, ते आपल्याक मगाशी गावलेले ना, तेच आता परत गावले आमका. आणि आता त्यांचे आम्ही नारळ फोडलो आणि शेवटी आमचो एक नारळ फुटलो, तो नारळ विघ्नेशचो होतो. हे बघा नारळाची कवची बघा काय आहे ती, खतरनाक. विघ्नेशने भरपूर जमवल्यानत, म्हणजे मी लढवले आणि त्याच्या अगोदर साईश लढे होतो त्याचो नारळ. हे बघा 7-8 होत नारळ. खुश झालं ना रे?
होय.
हा मित्रांनो, आता आमचा जेवण झाला आणि उद्या आणि मी आयुषकडे येलो नारळ शोधूसाठी आणि आता मी नारळ घेऊन जातलो परत लढवसाठी. तर आता बघूया आमचे फोडतात का आम्ही ते लोकांचे फोडतो दुसऱ्यांचे, ते आता बघूया. तर मित्रांनो, आता आम्ही इलो पैलाडच्या पुलाकडे आणि वरच्या वरसून इलो.
घरातलं दिसता.
वा.
बोला रे.
फुटतलो बघ.
हा.
तर आता दुसरं नारळ काढले या गेलो.
गेलो रे.
दे चल मी घालते.
मारता?
नाही रे.
नाही.
ये भाऊ.
शिर बाजूक कर मेले. बोटा बिटार मारी.
हय मार फटको वाटा बिटार काय मारतो, हडे
ए ए ए
खडे नेतो.
मारतो.
चेतल्याने येतले ना तेव्हा या त्यांच्याकडे.
उलटो दूर करा बघ उशीर लागतो.
ते खोला रे हा?
गेलो.
किती बदल.
मार. हात सोडू नको हा.
हा.
हात सोडू नको, हात सोडता यो.
अरे नाही सोडणार.
गेलो रे, आता गेलो.
येतो.
येतो गेलो.
किती बदलला.
आमचे दोन नारळ फोडले नाही आहेत. अजून आमच्याकडे किती आहेत रे?
गॅरंटीच नाही.
अजून आता चार असतात.
आता मी ह्यो लढवान जातोय ना.
अजून ना, अजून दोन आहेत.
चुकलो तर.
साधे आहेत सगळे आमचे नारळ.
शिर मारता.
असेच लढवसाठी आणलं.
शिर बाजूक कर.
शिर काय रे, मार रे. गेलो.
असा गेलो, येतो गेलो.
गेलो.
उदयचो गेलो.
गेलो. चल. बस झालं बाबा.
दिचल मी मारते आता दुसरं.
एवढा बस.
तुपुक.
काय मारू आता ना?
होय मार, होय मारू का?
अरे नुसता.
हात फक्त सरकवू नका.
गेलो रे.
मार बघूया.
मित्रांनो, ह्यो आता आमचं शेवटचं नारळ हा.
माझी सध्या
मारा मी चल, फुटलो तर फुटलो मारून टाक.
असेच आम्ही आणलेलं लढव, म्हटलं शेवटचा दिवस हा.
काळू काळू घेणार.
आणि उद्या आमच्याकडे स्पर्धा होत, तो स्पर्धेचा पण व्हिडिओ येतो. हा. वाकवून देतो काय रे?
ह्या बस.
हात वाकडो करता आणि डबल याच्यावर पण मारतो.
अरे ह्या बसता. ह्या काढूक नाही दिलेला तर काढूकच नाही.
तू लावू दे, समाजता लावून लढव कसा व्हायचं.
हात
धरायले की काय रे?
गेलो रे गेलो. हा दी चल. तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलाच असतालाच त्या आरुषने आमचे नारळ फोडल्यान. आम्ही असेच आणलेलो साधे, म्हटलं शेवटचो दिवस हा, तर आज लढवूया नारळी पौर्णिमा. तो बघा उदय पण हा माझ्यासोबत.
आधीच चांगले चांगले घालून टाकलो, आता काय नाही.
आता काय नाही आमच्याकडे. आणि ह्या या गुडगुडा राहुला. तर मित्रांनो, असं झालं आजचा आपल्या नारळी पौर्णिमेचा व्हिडिओ. ह्यो जर व्हिडिओ तुमका जर आवडला असेल तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.